10 फेब्रुवारीपासून पुन्हा आमरण उपोषण, रायगडच्या पायथ्यावरून जरांगेंची गर्जना. सविस्तर माहिती काय आहे ती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सरकारने काढलेल्या अधिसूचनेत विशेष अधिवेशन घेऊन अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करावे अशी मागणी करत मनोज jarangepatil यांनी रायगडच्या पायथ्यावरून पुन्हा एकदा 10 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. या मागणीबरोबरच महाराष्ट्रातील दाखल झालेल्या गुन्हे 10 फेब्रुवारीच्या आत मागे घ्या अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. नोंदी सापडलेल्यांना प्रमाणपत्र. मनोज jarangepatil यांनी मराठा आरक्षणासाठी रायगडावरून घोषणा करतानाच त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की नोंदी सापडलेल्यांना प्रमाणपत्र देण्याच्या मागणीसह उद्यापासूनच अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याची मागणीही त्यांनी यावेळी केली आहे. सरकारकडून एकीकडे शब्द दिला जातो आहे तर दुसरीकडे केंद्रात जाण्याचीही भाषा केली जात आहे. त्यामुळे आम्ही आता आणखी 10 दिवसांची मुदत सरकारला देत असून त्यांनी सरकारने काढलेल्या अध्यादेशाची अंमलबजावणी उद्यापासूनच करावी असंही त्यांनी सरकारला ठणकावून सांगितलं आहे. मनोज jarangepatil यांनी आजच्या पत्रकार परिषदेतून 6 घोषणा केल्या आहेत. त्यांनी सांगितले की सरकारला आताही आम्ही सरळ 10 दिवसांचा वेळ देत असून सरकारकडून शब्द फिरवला जात आहे. त्यामुळे मराठ्यांनीही ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांनी प्रमाणपत्रासाठी अर्ज करावं असंही आवाहन त्यांनी यावेळी केलं आहे. याचबरोबर मनोज jarangepatil यांनी यावेळी राज्यातील मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय मी मागे हटणार नाही असंही त्यांनी ठणकावून सांगितले. मराठा आरक्षणाबाबत तुम्ही दिलेला शब्द जोपर्यंत पाळत नाही तोपर्यंत मी मागे हटणार नाही असंही त्यांनी सरकारला ठणकावून सांगितलं आहे. तर त्यांनी ज्या 10 मागण्या पुढीलप्रमाणे केल्या आहेत त्या आपण सविस्तर इथे बघूया. तसेच त्यामध्ये काय काय माहिती दिली आहे ते सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. 10 फेब्रुवारीपासून आमरण उपोषणाची घोषणा त्यांनी केली आहे. तसेच विशेष अधिवेशन घेऊन अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करावं, सगळे सोयऱ्यांबद्दल 15 दिवसात कायदा करा, 10 तारखेपासून सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करा, सगळे सोयऱ्यांबाबतची अधिसूचना टिकवायची जबाबदारी सरकारची आहे, 10 फेब्रुवारीच्या आत महाराष्ट्रातील दाखल गुन्हे मागे घ्या, अशा ह्या 6 मागण्या त्यांनी केल्या आहेत. त्यामुळे सरकारने तात्काळ हा निर्णय घ्यावा असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघूया सरकार याबाबत काय निर्णय घेतं ते. तर अशा प्रकारची ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या मागण्या आता जरांगेच्या आहेत, यावर सरकार काय निर्णय घेतं ते आपण बघूया. या संदर्भात कुठलाही निर्णय आला तो आपल्यापर्यंत देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह आपण, तोपर्यंत धन्यवाद.